Hello guys, good morning, welcome to my new blog. तर बघू शकतात मी कुठे आता. तर आज सकाळी मी गावी आलो आहे, जरा भावाच्या लग्नाला जायचं आहे. तर राहुलला मला स्टेशनला घ्यायला आलेलं. तर आता जस्ट त्याच्या वावरात थोडं बागेत थोडं काम होतं, तर बागेत आलो जरा. बघू शकतात हा त्याचा द्राक्षाचा बाग आहे. दरवर्षी तो हे एक्सपोर्ट करतो. तर ॲक्च्युली हा द्राक्षे सगळे युरोप आणि रशियाला एक्सपोर्ट करतो दरवर्षी. याचा हा जवळजवळ 6 एकर बाग आहे. बघू शकतात क्लायमेट पण एकदम भारी झालं आणि मॉर्निंग एकदम भारी वाटते. ट्रेनमध्ये आलो सो सगळे केस विखरलेत पूर्ण. तर आम्ही जरा वेळात आता तिकडे जिकडे लग्न आहे तिकडे निघणार आहे. तर भेटूया जरा वेळात. तर बागायतदार चेक करताय
ए भाऊ, ए भाऊ, ए नको.
माल किती आज वाढलाय किती नाही. <laughs> तुमचं काय नॉलेज सांगा ना आम्हाला शेट.
ऐक ना,
हे सोना काय का एकच झाड आहे एवढं?
हां, बस 30-35 झाड.
ते मुद्दा म्हणून लावले की
हे असे गाडी काढताना ग्राफ्टिंग तेव्हा ते चुकून काढून द्यायचं.
हां.
हे बघ.
सो फायनली निघालोय आम्ही आता. हे शेट ड्राईव्ह करताय. शेट कडक दिसताय, बाळी बिळी नाथखोळा. आपलं स्पीड मीटर होते काही आपलं पहिलं भारी दाखवायचं 160 170.
हा,
यो मॅन. तर आम्ही निघालो आता मस्त पोचू जरा वेळ. काय करायचं राहुल?
जाऊ आता.
डायरेक्ट नांदगाव गाडी थांबवणे नाही कुठं आता.
नाही ये भाऊ.
तर तो असं बोलतोय म्हणजे मला हसायला येतं. बघू आता काही नाश्ता वगैरे करायला थांबलो तर थांबू, भेटू कुठे थांबलो तर. तर ॲक्च्युली आम्हाला निघून जवळजवळ 1-1.5 तास झाला आहे. अजून आम्ही लासलगावमध्येच आहे. म्हणजे या भाऊचं इथे थांब तिथे थांब, ही काम बाकी आहे ती काम बाकी आहे, हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे.
एक दीड तास झाला आम्ही लासलगावमध्येच आहे अजून. तर आता आता निघतोय जरा, तो काहीतरी आणायला गेला परत. बघू आता कधी पोचतोय, याच्यावरती आहे कधी येतोय कधी नाही. तर आमचं सामान आहे आणि शेठ लोकांनी फटाके वगैरे पण घेऊन ठेवलेत सगळे, इकडनं चालवले. चला, काय बाकी आहे अजून?
काहीच नाही.
फायनली शेठ आले, आता निघतो आम्ही जरा. माराशेल मग काय आता. फायनली दीड तासाच्या ब्रेक नंतर आम्ही निघालो आता. घेतली की बेळ?
येस येस,
सासरवाडीला
बाद झालं रे.
नवरदेवाला बेळ खाऊ घालायची का?
हा.
बरे, वा वा वा, पडले. जाऊ दे, काही नाही. भेळाची पिशीन त्याला बरोबर.
हा, त्याला काय पॅकेट
तर हा आमचं स्टेशन आहे, इथूनच मी जातो येतो प्रत्येक टाइम मुंबईला. तर आता भेटूया आता पोचल्यावरती. सो आम्ही आता पोचतोय नवरदेवाच्या गावाला.
शाळ्या.
<laughs> शाळा आलंय का? तर समोर जरा इंटरप्ट आलेला आम्हाला, तर बघू शकता. शेटने काय माझ्याकडे गाडी चालवायला दिली नाही. बघू आता काय बोलतो. तर आता आम्ही नवरदेवाला घेऊन चाललोय त्याची जरा मेहंदी काढायला.
बरं विकीला
नाही नाही, लॉक चालू आहे रे. जस्ट अर्धा तास आम्ही आधी पोचलोय. बघू आता तिकडनं कुठे प्लॅन होतोय, कुठे फिरायला जायचं.
अरे.
राहुलला कुठे फिरायला जायचंय?
आज शुक्रवार ना, आज सायगाव मध्ये विशेष नाही.
राहुलला आहे फिरायला कुठं जायचं आता?
डॅमला नका जाऊ, तुम्हाला चिकन खायचं असेल तर.
डॅम.
हा, डॅमला फक्त मासे.
हा. मासे नाही, आम्हाला चिकन खायचं, मासे नाही खाणार ना.
कमलचं म्हणजे चालू आहे का नाही काय माहित किचन.
म्हणूनच आम्ही जेवेलच नाही सकाळ.
तुम्हाला काय बोलत, घरी पण घरी करता नसतं.
अरे.
लावून द्यायचं काय आता? यांचं परत लावून द्यायचं काय?
देव डायरेक्ट युट्यूब आता, युट्यूब डायरेक्ट. थांब, झूम करतो, झूम करतो.
2 मिनिटं, 2.
लग्न बाकी आहे अजून. आम्ही आताच जेवायला बसलो.
आता जेवण करायचं आम्हाला, जेवण करायचं, भूक लागली आम्हाला.
लग्नाच्या आधी जेवायला बसली सगळे. अरे लग्न तर लागू द्या.
नाही, लग्नाला नंतर जाता येईल, अगोदर जेवण गरजेचं आहे.
हा, जेवण गरजेचं आहे. की ऑडियन्सला काही सांगू इच्छितो का तू? ऑडियन्स.
लग्नाच्या आधी जेवायला बसलो कारण की खूप भूक लागलेली आहे.
हा
खूप भूक लागली आहे.
हा,
रातचा गोंधळ होतोय.
काहीतरी वेगळंच बोलतोय ते समजत नाहीये सध्या. काहीतरी वेगळं बोलतोय, समजत नाहीये आम्हाला ते.
तो काय बोलतो त्याला समजत नाही.
तर कसा दिसतोय ते पण सांगा.
तर अशाच प्रकारे आता लग्न झालंय.
आम्ही जाऊया आमच्या गावात.
आता आपल्या आपल्या कामावरती जायचंय सगळ्यांना. ए तू कुठं जातो रे कामाला? काय रे कुठं जातो कामाला? चमकता एकतर ऊन खूप आहे गावाला इकडं. <laughs> कॅप्शन सुद्धा डायरेक्ट ते टाकणार आहे आता व्हिडिओला, कॅप्शन सुद्धा ते काय राहते.
हा मग काय विकेत चालला.
हे टाकता रे याचं टाकू काय नाही.
टाकून दे.
ते म्हणजे काय आहे नेमकं नक्की नक्की काय आहे.
हे नेमकं काय?
तर जरा वेळात निघायचं आता आम्हाला, जेवण वगैरे झालं आहे आमचं, तर भेटूया जरा वेळात.
आता येऊया थोड्या वेळाने.
हां थोड्या वेळाने काय? हां
आधीचं लग्न संपन्न झालेलं आहे.
काम बाकी ना आपलं.
हां काम काय, लॅपटॉप काढून बसणार आहे का?
आदेशला भेटून घेऊ एकदा, निघू.
काम लॅपटॉप काढून बसणार आहे.
नाही नाही, लॅपटॉप ठेवून आलोय आपण.
चला भेटूया जरा वेळ.
हेलो दोस्त, welcome to my new blog. तो आज हम शादी में गए थे, तो आज हम जा रहे हैं घर। तो अभी पीछे ना हम पेट्रोल डालने गए थे, तो चलो देखिए आगे का नज़ारा।
डिझेल संपवलंय पेटवायला दोघीने.
1 लिटर.
हा, तू खाली बस, जागा सुद्धा गरम झाली असेल.
अगं बाई, आम्ही ना ए अर्धा तास आहे ना बाई, याच्या बाथरूमला गेला. मला माहिती होतं बाथरूमला गेला, म्हणले किती टाइम जाईल.
मी तुला सांगितलं ना फोन आल्यावर. काय म्हणते?
आवरलं लगेच पण याची बाथरूम राहिली.
हाय एवढं घर सोडून सगळे इड आली, <laughs> घर सोडून सगळे इड आले.
बिचारी ती उमा आत्याच थोडी थकली होती, मग तिला काय तिला म्हणलं बसच. चला.
चला भूक लागली, जेवायचंय.
काय करायचं?
सो फायनली घरी पोचलो आम्ही आता जरा वेळापूर्वी. आणि गावाला खूप थंडी आहे, सो मी असा स्वेटर वगैरे घातले. तर 2 दिवस एकतर झोप नाही व्यवस्थित, एन्जॉय पण खूप केलं. सो ब्लॉग आवडला नाही आवडला तर कमेंटमध्ये सांगा. तर नेक्स्ट ब्लॉग पण लवकरच येईल. सो तर भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.